महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
गेल्या आठवड्यात पुण्यात एक धक्कादायक घटना घडली होती. स्वारगेट बस स्थानकात उभ्या असलेल्या बसमध्ये एका तरुणीवर बलात्कार करण्यात आला. या घटनेनं राज्यात खळबळ उडाली. दत्तात्रय गाडे असं या प्रकरणातील आरोपीचं नाव आहे. तो पुणे जिल्ह्यातल्या शिरूर तालुक्यातील गुणागावचा रहिवासी आहे. घटना घडल्यानंतर तो 3 दिवस फरार होता. त्याच्या शोधासाठी पोलिसांनी तब्बल 13 पथकांची नियुक्ती केली होती. अखेर त्याच्याच गावातून त्याला अटक करण्यात आली. न्यायालयानं त्याला पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान या प्रकरणात आता मोठी अपडेट समोर आली आहे. आरोपीच्या मोबाईलचा शोध पोलिसांकडून घेतला जात आहे. त्यासाठी पुन्हा एकदा दत्ता गाडे याला त्याच्या गावी गुणा येथे आणण्यात आले होते. आरोपीने मोबाईल शेतशिवारात पुरून ठेवल्याचा पोलिसांना संशय आहे. तर आपला मोबाईल हरवल्याचा दावा आरोपीकडून करण्यात येत आहे. ही घटना घडल्यानंतर आरोपी दत्ता गाडे हा जवळपास 3 दिवस फरार होता. तो या काळात जवळपास 3 ठिकाणी लपला होता. या सर्व ठिकाणी पोलिसांनी आज तपास केला. फरारी असताना तो गावातील 7 व्यक्तींना भेटला होता. त्या व्यक्तीचा पोलिसांनी आज जबाब नोंदवला आहे. त्यामध्ये एका ठिकाणी तो गॅरेजमध्ये गेला होता. एका ओळखीच्या व्यक्तीला जेवण मागितले, एका ठिकाणी पाणी पिला, असे तो 7 वेगवेगळ्या लोकांना भेटला. या सर्व लोकांचे पोलिसांनी आज जबाब नोंदवले आहेत. आरोपी दत्ता गाडेच्या घराची देखील पोलिसांनी झाडाझडती घेतली आहे. दरम्यान 2 दिवसांपूर्वी पोलिसांचा गणवेश घातलेला दत्ता गाडे याचा एक फोटो व्हायरल झाला होता. या फोटोबाबत पोलिसांनी त्याच्याकडे चौकशी केली असता हा फोटो रामोजी फिल्म सिटीमधील असल्याचा दावा त्याने केला आहे. मात्र ही माहिती खोटी असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. आज पोलिसांनी जवळपास 150 एकर परिसरात दत्ता गाडे ज्या ज्या ठिकाणी लपला होता त्या त्या ठिकाणी मोबाईलचा शोध घेतला. गुणाट गावातील शेतशिवारात जवळपास 30 वेगवेगळ्या ठिकाणी जागा बदलून दत्ता गाडे लपला होता, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे.
महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.